तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Hingoli येथील रेल्वेच्या धडकेने उडालेली रोही थेट वीज तारांवर. दोन गाड्यांना झाला उशीर. कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन काढला मृतदेह. जुनोनो जुनेना रेल्वे स्टेशनजवळ अचानक रुळावर आलेल्या नीलगाईस रेल्वेची जोरदार धडक बसली. धडक एवढी जोरदार होती की नीलगाय हवेत उडून थेट रेल्वेच्या विद्युत वाहिनीवर अडकली. यामुळे अकोला पूर्णा मार्गावरील रेल्वे सेवा विस्कळीत झाली. नीलगाईला विद्युत वाहिनीवरून काढेपर्यंत रेल्वे सेवा ठप्प होती. ही घटना आज पहाटे झाली. आज पहाटे पूर्णा अकोला पूर्णा रेल्वे अकोल्याकडे मार्गस्थ होत होती. वसमत तालुक्यातील जुनेना रेल्वे स्टेशन परिसरात अचानक रुळावर आलेल्या नीलगाईस रेल्वे इंजिनची जोरदार धडक बसली. जोरदार धडकेने नीलगाय हवेत उंच उडून समोरील रेल्वे विद्युत तारावर जाऊन अडकली. यामुळे मार्गावरील सर्व रेल्वे सेवा ठप्प झाली. दरम्यान रेल्वे सेवेच्या कर्मचाऱ्यांनी क्रेनच्या साहाय्याने विद्युत वाहिनीवर अडकलेल्या नीलगाईस खाली काढले. त्यानंतर पूर्णा येथून निघालेले रेल्वे अकोल्याकडे रवाना झाली. परिणामी पूर्णा ते अकोला व अकोला ते Purna railway railway crossing Hingoli येथे नियमित होत होती. ती आज सकाळी बोल्डा स्टे रेल्वे स्टेशनवर झाली. तसेच या मार्गावरील रेल्वे गाड्या दीड ते दोन तास उशिराने धावल्या. यामुळे रेल्वे प्रवाशांना त्रास सहन करावा लागला. दरम्यान पूर्णा ते अकोला रेल्वे मार्गावर अपघाताच्या घटनेत वाढ झाली आहे. काही दिवसांपूर्वीच या मार्गावर रेल्वेच्या धडकेत एक एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता. यासोबतच लहान मोठे वन्य प्राणी देखील रेल्वेला अडकून जखमी होऊन मृत्युमुखी पडत आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.